राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांची तब्बल 11 तास ईडीकडून चौकशी. 1 तारखेला पुन्हा ईडीनं चौकशीसाठी बोलावल्याची माहिती. कोरोना काळातील खिचडी वाटप आर्थिक घोटाळ्याप्रकरणी संदीप राऊत यांना ईडीचं समन्स. संजय राऊतांचे भाऊ संदीप यांची याआधी आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी. मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांना ईडीचं समन्स. कथित बॉडीबॅग घोटाळ्याप्रकरणी आज चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश. मनोज जरांगेंना हायकोर्टाची नोटीस. जरांगेंच्या मुंबईतील आंदोलनामुळे जनजीवन विस्कळीत होणार नाही ही सरकारची जबाबदारी, सरकारलाही ठणकावलं. मनोज जरांगेंचं भगवं वादळ पुण्यात, ठिकठिकाणी जरांगेंचं जल्लोषात स्वागत. मुंबई बंद करायला जात नाही, जरांगेंचं विधान. मुंबई हायकोर्टाच्या आदेशानंतर राज्य सरकार ॲक्शन मोडमध्ये. उच्चस्तरीय अधिकाऱ्यांची बोलावली बैठक. जरांगेंच्या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर होणार चर्चा.